हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करून लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर ॲक्च्युली आज मला खूपच लेट झालं आहे, कारण काल होतं आपल्या स्टॉलची सुट्टी, त्यामुळे काल सगळं स्टॉलचं जे काही क्लिनिंग वगैरे ते दिवसभर चालू होतं माझं, डब्यांचं असो काही असो. त्यानंतर संध्याकाळी थोडं बाहेर गेलो, जे की तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलं. थोडंसं बाहेर गेलो फिरण्यासाठी, त्यानंतर आलो आणि मग सकाळी आज स्कूल होती आरूची, यांची पण फर्स्ट आहे, मग सगळे आवराआवर. त्यानंतर मग बऱ्याचशा गोष्टी स्टॉलच्या हे करायचं होतं, सगळे डबे वगैरे व्यवस्थित पुसून घेऊन आणि रोजचं रुटीनसोबत म्हणजे एक दिवस सुट्टी असल्यानंतर नाही का आपण थोडं रिलॅक्सच असतो दुसऱ्या दिवशी, तसंच काहीसं. आणि मग स्टॉलची सगळी जी धावपळ असते ती सुरू होते. तर <coughs> त्यातच आजचा वेळ गेला, थोडंफार आवरणं आणि त्यानंतर मग स्टॉलची तयारी, त्यामुळे काही शूट नाही करता आला. आणि अनिश पण थोडंसं काल फिरून आल्यामुळे जरासा तो हे झाला होता, त्यामुळे थोडंसं त्याच्यासोबत टाईम स्पेंड केला आणि मग आवरायला घेतलं सगळं. त्यामुळे मला काही नाही शूट नाही करता आलं, डायरेक्टली आता स्टॉलवर आली आहे. तर मगापासून आल्यापासून कस्टमर वगैरे सुरू होता, आता थोडासा वेळ भेटला, मग म्हटलं की शूट करून घ्यावं. तर चला तुम्हाला आणखीन पुढे पाहायला भेटेल जे काही शूट होईल ते, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आणि अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, भरपूर शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. तर चला भेटू नेक्स्ट क्लिपमध्ये. हाय गाईज, तर चला हा मी कालचाच व्हिडिओ कंटिन्यू करते, कारण काल मला वेळच भेटला नाही करायला शूट. जसं मी म्हटलेलं सुट्टीनंतरचा पहिला दिवस थोडंसं म्हणजे धावपळच होते, कारण सुट्टीच्या दिवशी आपण अगदी रिलॅक्स झालेला असतो आणि दुसऱ्या दिवशी कामं म्हटल्यानंतर म्हणजे ते असे स्पीडनी होत नाहीत, थोडंसं हे होऊन जातं. तसंच काहीसं माझं काल झालेलं. आणि त्याच्यानंतर आज म्हटलं तर आज पण सकाळपासून आवरावर सुरू आहे. तर आज पण सकाळपासून इतकंच काही शूट नाही केलं, थोडंफार एक छोट्या फार क्लिप घेतलेले आहेत, त्या तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील. तर ॲक्च्युली आज मला एक विषय तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, तो अतिशय इम्पॉर्टंट आहे असं म्हणू शकतो आपण, म्हणजे इम्पॉर्टंटच आहे, कारण सुरुवातीला जे नवीन यूट्यूबर्स आहेत ना त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असू शकतो. कारण बऱ्याच वेळा आपल्याला हे प्रॉब्लेम फेस करावे लागतात. म्हणजे प्रत्येक नवीन क्रिएटर म्हणजे आता जे ज्यांचे ऑलरेडी चॅनेल्स आहेत किंवा म्हणजे ज्यांना नवीन सुरू करायचे आहेत YouTubeवरती चॅनल, त्यांच्याही मनात बरेचदा हा प्रश्न येऊन जातो की YouTubeसाठी आपण YouTube व्हिडिओ बनवण्यासाठी कसा फोन घेतला पाहिजे, म्हणजे किती मेमरीचा किंवा त्याच्यामध्ये किती स्पेस असला पाहिजे. तर ॲक्च्युली मला तर वाटतं ना की स्पेस म्हणजे ते तर मॅटर करतं, पण म्हणजे सुरुवातीला जर तुमची परिस्थिती नसेल तर तुम्ही इतक्याशा इन्व्हेस्टमेंट करणं मला वाटतं चुकीचं आहे. कारण YouTube असा प्लॅटफॉर्म आहे की यावरती जे सक्सेसफुल झालेले आहेत तर.
तर जे न म्हणजे सक्सेसफुल आहेत त्यांचं जर तुम्ही पाहिलं तर बरेचसे यूट्यूबर आहेत की ज्यांचे सुरुवातीचे व्हिडिओज हे लो क्वालिटीचे किंवा मग तुम्ही <clears throat> म्हणजे कॅमेरा इतकासा हे नसलेले किंवा मग व्हॉईस पण, आणि दुसरी गोष्ट म्हणजे की साध्या फोनमधून, अगदी अँड्रॉइड फोनमधून त्यांनी सुरुवात केलेली, असं काही नाही त्यांनी त्याच्यासाठी खर्च केला आहे अगदी सुरुवातीला. तर तसंच मलाही वाटतं, जो तुमच्याकडे अँड्रॉइड फोन असेल, ज्या स्टेजमध्ये असेल त्याच्यामध्ये जरी तुम्ही सुरुवात केली तरीही चालू शकतं. त्यासाठी असं काही नाही आहे की तुम्ही हा असाच फोन पाहिजे तुमच्याकडे किंवा तसाच फोन पाहिजे, अगदी चांगलाच पाहिजे, भारीतलाच पाहिजे, असं काही नाही आहे. तुमचं काम इथे महत्त्वाचं आहे. तुम्ही काम किती प्रामाणिकपणे करताय, किती कन्सिस्टन्सली करताय, आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुमच्या पा कामामध्ये तुमचं किती डेडिकेशन आहे. त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट महत्त्वाची आहे म्हणजे तुम्ही खरंच ॲक्च्युली किती मेहनत करताय किंवा मग कॉपी पेस्ट करताय, हे पण महत्त्वाचं आहे. कॉपी पेस्ट म्हणजे हेच की काही जण असतात की जे इतरांची कॉपी करतात, फक्त स्वतःचे काही एफर्ट्स टाकत नाहीत त्याच्यात. तर हे जर असेल ना तर थोडासा वेळ लागतो. आणि या सगळ्या गोष्टी जर तुम्ही प्रामाणिकपणे करत असाल ना काही गोष्टी, तर तुम्हाला नक्की सक्सेस भेटतं. आणि त्यासाठी मला नाही वाटत की तुम्हाला अगदी म्हणजे भारीतला फोन पाहिजे, जसं की आयफोन वगैरे, किंवा मग अगदी असा म्हणजे एकदम पंचवीस तीस हजाराचा वगैरे, असं काही नाही आहे. साधा फोन जरी असेल, अगदी अँड्रॉइड फोन, तरी तुम्ही त्याच्यातून सुरुवात करू शकता. तर माझा पण मी सांगते की माझा जो सुरुवातीचा जेव्हा मी चॅनल चालू केलं त्यावेळी माझ्याकडे जो फोन होता तो फक्त अकरा हजाराचा फोन होता तो, आणि तो छान छानच चालत होता. पण त्याचा प्रॉब्लेम असा झाला की मुलं खूप आपटायचे आणि मुलांनी तो खूप यूज केलेला, असं फेकणं वगैरे, त्यामुळे अजूनही तो फोन आहे, फक्त तो मामांना दिलेला आहे आणि तो सुद्धा चांगलाच आहे. त्याची स्क्रीन वगैरे आम्ही चेंज केली, डिस्प्ले चेंज केला आणि तो अगदी आता नव्या फोनसारखा दिसतोय. आणि त्याचा थोडा मे म्हणजे आता आपण विषय आहे आपला की मेमरी, तर मेमरीचा प्रॉब्लेम येत होता कारण तो फोन म्हणजे हँग व्हायला लागला होता. तर आता मी तेच तुम्हाला सांगते की काय, तर जरी तुमच्याकडे जास्त मेमरीचा फोन नसेल तरी तुम्ही करू शकता. फक्त जसजसे व्हिडिओ बनवत जाल तसतसे डिलीट केले तर इझी होऊन जातं की एक व्हिडिओ बनवला, अपलोड केला, डिलीट केला, दुसरा बनवला, अपलोड केला, डिलीट केला. असं जर तुम्ही तुमचं शेड्यूल ठेवलं तुमचं कंटिन्युअसली तर तुम्हाला मेमरी फुलचा काही प्रॉब्लेम येणारच नाही. आणि तुम्ही जर ऑब्व्हियसली फ्री असाल, तितका वेळ तुमच्याकडे राहा म्हणजे असेल, मिळत असेल तुम्हाला, तर तुम्ही हे काम नक्कीच करू शकता. व्हिडिओ शूट केल्यानंतर एडिट करणं, त्यानंतर मग अपलोड करणं. आता क्रिएटर आहेत त्यांना माहिती आहे की हे सगळं जे मी बोलते इतक्या पटपट तितक्या पटपट ॲक्च्युली होतं की नाही ते, आणि एडिट करणं, अपलोड करणं, आणि त्याचबरोबर मग जे झाले अपलोड ते डिलीट करणं, तर वेळही लागतो. तर आता माझंच सांगते, मला आज बऱ्याचशा गोष्टी डिलीट करायच्या, बरेच व्हिडिओ मला वाटते महिन्याभराचे व्हिडिओज डिलीट करायचे आहेत. त्यामुळे मला म्हणजे मी म्हणते की हा व्हिडिओ करेन करेन, पण आज ॲक्च्युली माझ्यावरती ती वेळ आली आहे, मला ते डिलीट करावेच लागतील, नाहीतर माझे पुढचे व्हिडिओ शूट होणार नाही, स्पेस कमी पडेल. तर त्यामुळे तर आता मी सांगते त्या व्हिडिओ त्या फोनची, जुन्या फोनची माझ्या मेमरी थोडी कमी होती, पण तोही चांगला चालत होता, व्यवस्थित होता. तर हँग यामुळे व्हायचा की मला वेळच भेटायचा नाही तो फ्री अप करण्यासाठी ॲक्च्युली सारखा सारखा.
कारण जसं की तुम्ही बघताय माझं शेड्यूल कसं असतं ते बऱ्याच जणांना माहीतही आहे. आणि त्यातून कसं त्यावेळेस सगळे आम्ही घरचे वगैरे सगळेच होतो त्यावेळेस इथे. आणि मग तेव्हा सतत आता जर तुम्ही म्हटलं ना की अगदी गॅलरीत चाळून गोष्टी डिलीट करायच्या तर निदान तुमच्याकडे एक तास दीड तास तरी हवा आहे. आणि मला तो असा वेगळा एक दीड तास भेटत नसायचा. आणि रोजच्या रोज तर माझ्याच्याने ते व्हायचंच नाही, कारण माझ्या रोजच्या रोज महत्त्वाचं असेल. ॲक्च्युली तेव्हा माझं इतकं कंटिन्यू पण नव्हतं चॅनल, त्यावेळी थोडं हे असायचं, तर त्यामुळे तो प्रॉब्लेम व्हायचा. तर आता मी काय करते की व्हिडिओज, आता ह्या फोनची जी मेमरी आहे माझ्या ती एकशे अठ्ठावीस जी बी आहे, म्हणजे माझा हा आठ एकशे अठ्ठावीसचा फोन आहे. तर ह्याच्यामध्ये चांगल्या प प्रकारे व्हिडिओ शूट होतात, त्यानंतर क्लॅरिटी वगैरे जशी आहे तशी तुम्ही तर पाहताय, चांगलीच आहे, तशी काही एवढी हे नाही. पण हाही फोन असा काही जास्त महागाचा नाही आहे, हा फोन आहे पंधरा हजाराचा फक्त, म्हणजे इतकासा असं जास्त नाही, कारण होता आमच्याकडे पण ह्यांचा फोन एकदम छान होता, पण तो सुद्धा मुलांकडून हे झाला, त्यामुळे मग कारण तोच चांगला होता YouTube साठी म्हटलं तर आणखीन क्लॅरिटी, त्यानंतर सगळ्या गोष्टी ए वन. तो पंचवीस हजाराचा फोन होता, विवोचाच होता, पण तो पण छान होता, पण तो पण मुलांकडून डॅम डॅमेज झाला, त्यामुळे नंतर आम्ही इतका कॉस्टली घेतलाही नाही, कारण आपल्यासारख्यांना इतकं कॉस्टली घेणं होत नाही. त्यामुळे मग हाही फोन माझा काही असा काही जास्त महागाचा नाही आहे, पंधरा हजाराचाच आहे. आणि सुरुवातीचा तो मी अगदी म्हणजे अकरा हजाराच्या फोनपासून स्टार्ट केलेली, पण त्याच्या आधी जेव्हा मी विचार केलेला स्टार्ट करायचा त्यावेळेस माझ्याकडे फक्त पाच हजाराचा फोन होता आणि त्यामधून ॲक्च्युली मी सुरू करणार होते, पण तो नंतर बायचान्स तो पण चेंज झाला, म्हणजे कारण काहीच नव्हतं, पण असंच की ह्यांनी नवीन घेतला त्यामुळे त्यांचा जुना मला आला आणि तो फोन मग घरी दिला, त्यामुळे. नाहीतर मेमरीचा असा इतकासा काही इश्यू नाही आहे, तुमच्याकडे जो फोन असेल तुम्ही यूज करू शकता. फक्त आधी जे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत ते तुम्ही जुने व्हिडिओ डिलीट डिलीट करत जायचे, म्हणजे पुढचे तुम्ही शूट कराल. त्यामुळे मेमरीचा जास्त अगदी मोठा असा फोन घेणंच गरजेचं आहे असं काही नाही आहे. जास्तीत जास्त जर तुम्हाला असा वेळ भेटतच नसेल तर तुम्ही माझ्यासारखा घेऊ शकता आठ एकशे अठ्ठावीसचा, म्हणजे एकशे अठ्ठावीस जी बी त्याची इंटरनल मेमरी आहे, तर असा फोन तुम्ही घेऊ शकता. म्हणजे ह्याच्यामध्ये जरी तुम्हाला बरेच दिवस वेळ नाही भेटला डिलीट करण्यासाठी डाटा, तरीसुद्धा तुम्ही छान प्रकारे तुमचं काम करू शकता, पुढचे व्हिडिओ शूट करू शकता. पण पंधरा ते पंधरा दिवसातून किंवा मग महिन्याभरातून तरी एकदा तुम्हाला ते डिलीट करावंच लागणार आहे, कारण तुम्ही कितीही जास्त मेमरीचा फोन घेतला तरी असं होणार नाही की तुम्हाला ते डिलीटच करावं लागणार नाही, ती कधी ना कधी फुल होणारच आहे. त्यामुळे जसं असेल तसं सुरुवातीला काही जास्त इन्व्हेस्टमेंट करण्याच्या भानगडीत पडू नका, कारण ते आपल्याला शक्य होत नाही. तर हेच मला आज सांगायचं होतं. आणि अगदी सहा सहा चौसष्ट किंवा सहा एकशे अठ्ठावीस किंवा चार एकशे चार चौसष्ट असा जरी तुमच्याकडे फोन असेल, म्हणजे मी त्याचं सांगते तुम्हाला रॅम रोम असतं ते, तशा पद्धतीचा जरी फोन असेल तरी तुम्ही यूज करू शकता. फक्त शूट केलेले व्हिडिओ अपलोड केल्यानंतर डिलीट करायचे आणि नंतर न्यू व्हिडिओज शूट करायचे. तर ही एक मला टिप द्यायची होती तुम्हाला. तर आज आता मी पण त्यामुळे लिमिटेडच शूट करणार आहे, कारण माझं पण मेमरी फुल होऊ शकते, कारण खूप सारी गॅलरी फुल झालेली आहे.
तर मला मागचे व्हिडिओज डिलीट करायचे आहेत. आणि कारण की कसं आहे, आपण म्हणतो की मेमरीज असावेत आपल्याकडे, तर मेमरीज तर आपण YouTubeवरती ऑलरेडी व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. तुम्ही फॅमिलीतल्या कोणाच्याही फोनवरून ते व्हिडिओज पाहू शकता. आपल्या स्वतःच्या फोनवरून नाही पाहू शकत, पण फॅमिलीतल्या कोणाच्याही फोनवरून तुम्ही तुमच्या मेमरीज त्या YouTubeच्या व्हिडिओमार्फत पाहू शकता. त्यामुळे ते गॅलरीमध्ये पण पुन्हा सेव्ह करण्याची गरज नाही आहे. त्याने तुमचा म्हणजे स्पेस पण म्हणजे त्याच्यात वाया जातो, वायाच म्हणता येईल, कारण एकदा अपलोड केला की त्याचं आपल्याकडे काही काम नाही. जोपर्यंत व्हिडिओ अपलोड होत नाही तोपर्यंत ते आपल्याकडे raw as a raw material म्हणून राहतं. पण जेव्हा त्याचं ते काम संपतं, जेव्हा व्हिडिओ अपलोड केला जातो तेव्हा शक्यतो सगळ्या क्लिप्स आणि तुमचा परफेक्ट जो व्हिडिओ सेव्ह केलेला असतो पूर्ण YouTubeवर जो सेंड करायचा तो सुद्धा सगळे डिलीट करत जा आणि मग पुढचे शूट करत जा. तर हीच एक टिप मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायची होती. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला असं वाटलं की युजफुल आहे, कारण मला सुद्धा सुरुवातीला असं वाटायचं की माझा माझ्याकडे असावा एक चांगला फोन की ज्याच्यामध्ये फ्री म्हणजे मेमरी सारखी सारखी फुल होणार नाही किंवा काय, पण मी आहे ह्याच्यामध्ये खुश आहे. पहिला होता तो पण छान होता, फक्त मला तो सारखा फ्री अप करावा लागायचा आणि मला तो त्याला म्हणजे त्याचं म्हणजे काला कालखंड पण बराच झालेला, त्यामुळे त्याचं थोडंसं हँग होणं वाढलं होतं, त्यामुळे मी चेंज केला. बाकी काही कारण नव्हतं. तो खूप छान चालतो, कॉलिंग वगैरे ह्याच्यासाठी खूप अजूनही चांगला आहे, पण फक्त ह्याच्यासाठी. तर आपला पण विषय तोच आहे की YouTubeसाठी तर तुम्ही चार चार चौसष्ट राहिला पण सहा <coughs> सहा चौसष्ट की सहा एकशे अठ्ठावीस, आठ एकशे अठ्ठावीस असा फोन घेऊ शकता. ह्याच्यामध्ये पण खूप सारे व्हिडिओ सेव्ह होतात. एकशे अठ्ठावीस जी बी मेमरी म्हणजे खूप सारी होते, तर त्यामुळे ह्याच्यामध्ये व्हिडिओ तुमचे आपोआप म्हणजे ऑब्वियसली छान प्रकारे सेव्ह होतात आणि बरेच व्हिडिओ सेव्ह होतात, पण बरेच दिवसांनी तरी नंतर डिलीट करावेच लागतात. तर हा एक क्रम चालू ठेवा, काही कालाने तुम्ही नंतर कालांतराने ते व्हिडिओ जुने डिलीट करत जा आणि मग नवीन शूट करत जा. तर हेच मला सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा पुन्हा तेच होतंय, पण ही इम्पॉर्टंट आहे गोष्ट म्हणून, कारण सुरुवातीला कोणतीही अशी मोठी इन्व्हेस्टमेंट करण्याच्या भानगडीत पडू नका, माझं तर हे मत आहे. त्यामुळे जेव्हा आपलं इन्कम चालू होईल तेव्हा आपण इम्प्रूव्हमेंटच्या गोष्टी करायच्या, तेव्हा इम्प्रूव्हमेंट म्हणजे ॲक्सेसरीजच्या बाबतीत आपण चांगल्या गोष्टी घेणं किंवा विकत घेणं वगैरे हे करायचं. पण जेव्हा सुरुवातीला तुम्ही YouTube सुरू करताय, चॅनल नवीन आहे, अजून ग्रो नाही आहे, त्यावेळेस जे आहे ॲज it is तसंच ते चालू ठेवा. फक्त तुम्हाला चेंज करायचाच असेल तर तुमच्या कामामध्ये करा आणि तुमच्या मेहनतीमध्ये करा, प्रामाणिकपणे ते काम करा, तुम्हाला यश नक्की मिळेल. तर चला, आजचा व्हिडिओ असाच होता, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी व्हिडिओला लगेच लाईक करून घ्या आणि अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून करून घ्या आणि बेल आयकॉन पण आठवणीने प्रेस करा आणि कमेंट तुमच्या मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या ह्या चॅनलवरती मी असेच माझे dailyvlogs, त्यानंतर अधूनमधून अशा YouTubeच्या पण टिप्स देत असते, माझे जे अनुभव आहेत ते शेअर करत असते आणि त्याचबरोबर इतर काही टिप्स मी देत असते. तर व्हिडिओ जर माझे आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना bye bye. Shri Swami Samarth. Thank you.